माढा लोकसभा मतदारसंघात भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली आणि महायुतीतूनच रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध झाला. भाजपचे म्हणले जाणारे, भाजपचे असलेले माळशिरसचे मोहिते पाटील घराणे या बंडात पहिल्यांदा उतरले आणि त्यांनी तुतारी हातात घेतली. या तुतारीला साथ दिली ती फलटणच्याच नाईक निंबाळकर घराण्यानं. मागच्या 2019च्या पंचवार्षिक निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानंतर फलटणच्या नाईक निंबाळकरांनी म्हणजेच रामराजे नाईक निंबाळकरांच्या कुटुंबियांनी याला विरोध केला होता आणि याच रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीला आणि विजयाला थोपवण्याचं काम फलटणमध्येच करण्यात आलं होतं. फलटणमध्ये अवघ्या 1200 म्हणजे स्थानिक ठिकाणचा उमेदवार असूनही फक्त 1200 मतांची आघाडी ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळाली होती. पण त्यांना विजय मिळाला तो माळशिरसच्या जोरावर. मोहिते पाटलांनी जोरात कमळ फुलवलं आणि तब्बल 1 लाख मतांच्या आसपास मतांची आघाडी मिळाली ती रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार बनले. आता ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना माढा लोकसभा मतदारसंघात विजयी करण्यात आलं, त्याच माळशिरसमध्ये मोहिते पाटलांनी तुतारी हातात घेतली आणि फलटणमध्ये पुन्हा एकदा राजे ग्रुप हा विरोधातच आहे. म्हणजेच नाईक निंबाळकरांचं रामराजे नाईक निंबाळकर वगळता इतर सर्व कुटुंब हे आता माळशिरसच्या मोहिते पाटलांच्या पाठीमागं उभं राहिलेलं आहे. गेल्या वेळी देखील रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला होता तो फलटणच्याच नाईक निंबाळकरांनी आणि आताही तो विरोध कायम आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या माळशिरस तालुक्याच्या जोरावर रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आले, तो माळशिरस तालुका आता मोहिते पाटलांच्या उमेदवारीमुळं मोहिते पाटलांकडे काहीसा झुकला आहे. आता ही कमान आहे फलटण माढा लोकसभा मतदारसंघाच्या करमाळा, माढा, माळशिरस, फलटण, मान आणि सांगोला या तालुक्यांवरती. यातील मानमध्ये भाजपचे आमदार आहेत. फलटणमध्ये महायुतीचीच राष्ट्रवादीचे, महायुतीतले घटक असलेले राष्ट्रवादीचे रामराजे नाईक निंबाळकर, दीपक चव्हाण, तर सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील जे महायुतीतच आहेत. तर करमाळा आणि माढा या दोन्ही मतदारसंघात राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचेच संजय शिंदे आणि बबनराव शिंदे हे उमेदवार आहेत. आता भाजपचे सर्वाधिक आमदार असलेल्या किंवा महायुतीचे सर्वाधिक आमदार असलेल्या या मतदारसंघात आता लढत होती ती मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्यामध्ये. धैर्यशील मोहिते पाटलांनी आता रान उठवलेलं आहे आणि जो वारू माळशिरसमधून चौखोर उधळला होता तो तिथंच आता अडवला जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना यंदाचा विजय सोपा होणार की अवघड होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. फलटणमध्ये त्यांना मताधिक्य मिळू नये यासाठी कंबर कसली आहे ती नाईक निंबाळकर गटानं आणि याची कमान सांभाळतायत रघुनाथराजे नाईक निंबाळकर आणि त्यांचे सगळे कुटुंबीय. आता काय घडणार हे 7 तारखेलाच कळेल, परंतु एकंदरीत पाणीदार खासदार म्हणून आपली ओळख निर्माण करणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना प्रखर विरोध मतदारसंघात होतोय हे मात्र उघड उघड दिसत आहे.
आता अशा परिस्थितीत करमाळा आणि माढा या दोन मतदारसंघातून आम्ही लाखापेक्षा अधिक लीड देऊ असं संजय शिंदे आणि बबनराव शिंदे सांगत आहेत. आता खरोखरच त्यांच्या म्हणण्याला यश येणार की 2019ची पुनरावृत्ती झाली तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना ही आघाडी कुठून भरून काढायची हा प्रश्न उभा राहणार आहे.